Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिंदुस्थानामधील तमाम हिंदू बांधवांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा अयोध्येमध्ये साजरा होतोय. आपल्या सर्वांचं दैवत प्रभू श्रीराम आपल्या नवीन मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांनी हनुमान मंदिरामध्ये स्वतःच्या हातांनी फुलांची आकर्षक सजावट केली. विविध फुलांची आकर्षक सजावट भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. अयोध्या इथे श्रीराम मंदिराचं उद्घाटन आणि रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशवासियांना आपल्या गावामधील मंदिरांची स्वच्छता तसेच सुशोभीकरण तसेच धार्मिक विधींचं आयोजन करण्याचं आवाहन केलं होतं. मोदींच्या या आवाहनानुसार टाकळी ढोकेश्वर येथील हनुमान मंदिरामध्ये सकाळी सात ते आठ या वेळेमध्ये रुद्राभिषेक आणि आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी आठ ते नऊ या वेळेमध्ये मांडव डहाळे आणि कलश मिरवणूक टाकळी ढोकेश्वर गावामधनं काढण्यात आली. सकाळी साडेनऊ ते अकरा या दरम्यान टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांनी होमहवन केले. दुपारी बारा वाजता रामनाम जप आणि महाआरती आयोजन करण्यात आलं. हनुमान मंदिरामध्ये हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला होता. यामध्ये संपूर्ण टाकळी ढोकेश्वर गावामधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दुपारी बारा नंतर अयोध्येमधील राम मंदिरामध्ये रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं थेट प्रक्षेपण मंदिर परिसरामध्ये स्क्रीनद्वारे दाखवण्यात आलंय. संपूर्ण दिवसभर टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थांनी हनुमान मंदिर आणि परिसरामधील अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. संपूर्ण गावामधील लोकांनी या महाप्रसादासाठी उपस्थित राहावं असं आवाहन टाकळी ढोकेश्वर गावाचे माजी सरपंच शिवाजी खिलारी यांनी केलंय.
आज आपल्या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. कारण आज आपल्या ग्रामस्थांनी टाकळी ढोकेश्वरमध्ये सकाळी सात ते आठ या वेळेमध्ये महारुद्र अभिषेकाचं नियोजन मारुती मंदिराच्या प्राण प्रांगणामध्ये केलं होतं. त्याचं नियोजन व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर मिरवणुकीचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर होम हवन बारा वाजता पूर्णपणे पार पडलं गेलं. साडेबारा नंतर महाआरतीचं नियोजन झालं. त्याप्रमाणे आतापर्यंत सर्व व्यवस्थित कार्यक्रम चालू आहेत. ज्याप्रमाणे भारतामध्ये सर्वत्र आनंद उत्सव साजरा होत असताना त्यामध्ये टाकळी ढोकेश्वर ग्रामस्थ सुद्धा कमी नाहीत, हेच आम्ही इथं दाखवून दिलेलं आहे. मोठ्या उत्साहानं आज टाकळी ढोकेश्वरमध्ये प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं सर्व ग्रामस्थ अतिशय आनंदामध्ये हा सण साजरा करत आहेत. आणि त्यानंतर दुपारी तीन ते चार या वेळामध्ये शोभायात्रेचं नियोजन केलं जाईल. सर्व महिला ग्रा-, ग्रामस्थ कलश घेऊन गावामध्ये मिरवणूक काढणार आहेत. आणि त्याच्यानंतर प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या मूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं रामरक्षा कवच आणि हनुमान स्तोत्राचं पठण केलं जाईल. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजता व्यंकटेश महाराज सोनवणे यांचं हरिकीर्तन आमच्या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करू इच्छितो का काल्याचं कीर्तन संपल्यानंतर आपण सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. आणि मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
आज आपल्या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये आज राममूर्तीचे प्रतिष्ठान अयोध्येमध्ये चालू असताना टाकळी ढोकेश्वर गावामध्ये दिवसभर विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम केला. त्या डाळ वाटपाच्या कार्यक्रमामध्ये टाकळी ढोकेश्वर गावच्या ग्रामस्थांनी, महिला विशेष म्हणजे सर्व महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन हनुमान मंदिरामध्ये लाडूचा महाप्रसाद सर्व महिला घेऊन आल्याबद्दल सर्व महिलांना मी धन्यवाद देतो.
आज राम जन्मभूमीच्या निमित्तानं देशभरामध्ये जो उत्सव साजरा होत आहे त्याच्या पार्श्वभूमीवर आज आपल्या टाकळी ढोकेश्वरमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीने राम जन्म अभिषेक या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने ग्रामस्थ, सर्व महिला मंडळी, सर्वजण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. गावातील सर्व नागरिकांना मी विनंती करत आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आपण या सर्वांनी कीर्तनाच्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि सर्वांना एकदा राम जन्मभूमीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.